नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी महाराष्ट्रातील पेन्शनधारकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी आणि ती अशी आहे की महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू आणि याबाबतचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला वीस दहा दोन हजार पंचवीस ला. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सब सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की केंद्र सरकारच्या कार्मिक व लोक तक्रारी निवृत्ती वेतन मंत्रालय, निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतन धारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत ही महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक अधिकारी संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाही करता अग्रेषित करण्यात आलेली आहे. यानुसार केंद्र सरकारच्या कार्मिक, लोकतक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आलेली तीन टक्के महागाई भत्तातील दरवाढ व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही लागू असणार आहे. तसेच यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुदेय असणार आहे आणि याबाबतच्या इथं शासन निर्णय आपण दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.